नमस्कार, मी पंजाब डख. आजपासून शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे, कारण की तातडीचा अंदाज आहे. पाऊस येणार आहे, तो तो पाऊस म्हणजे संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, त्याच्यानंतर हिंगोली, यवतमाळ, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, बुलढाणा जिल्हा तुरळक ठिकाणी आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्या. आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी काय होईल, रात्रीच्याला असं खूप जोरात वारं येईल म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि कुठंतरी तुरळक असे थेंब येतील म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. हा पाऊस सर्वदूर पडणार नाही, कारण की हा अवकाळी पाऊस असतो, सर्वदूर पडत नसतो, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे म्हणून हे देखील सर्वांनी लक्षात घ्यायचं. सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल, लगेच पुन्हा राज्यामध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळे काय होईल, त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, त्याच्या सांगली जिल्हा, धाराशिव, लातूर, त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्याच्याला सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू होईल. पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्वदूर पडणार नाही, फक्त अवकाळी स्वरूपाचा असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो. राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण, म्हणजे याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण होणार आहे, वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो. म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीचं सावट आहे म्हणून हे लक्षात येतं. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखी तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात, तेलंगणाकडे पाऊस.